तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Prshuram Sondge YouTube channel. तर मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचे जे आंदोलक आहेत, त्यांनी आता नुकतं जाहीर केलेलं आहे की मुंबई येथे मराठ्यांच्या आरक्षण संदर्भात मोठा एल्गार होणार आहे. एक मोठं व्यापक आंदोलन ते करणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला जे काही आंदोलन करणार आहे त्याचा रोडमॅप त्यांनी तयार केलेला आहे. ते मुंबई येथे आंदोलन होईल आणि लाखोच्या संख्येने मराठे मुंबईमध्ये ठिय्या आंदोलन करतील, अशा पद्धतीचा त्यांनी त्यांचा रोडमॅप जे आहे तो पण जाहीर केलेला आहे. आणि त्या आंदोलनामध्ये मराठा समाजाचे व्यापक प्रमाणामध्ये सहभाग वाढवावा, त्यांचं आंदोलन जे आहे ते व्यापक व्हावं, मोठ्या प्रमाणात त्याला सक्रिय पाठिंबा मिळावा, त्याच्यात मराठ्यांचा सहभाग प्रचंड असावा, या उद्देशानं त्यांनी गावगाव चावडी बैठका घ्यायला सुरू केलेला आहे. आणि चावडी बैठका चावडी बैठकांचं रूपांतर आता सभेमध्ये होत आहे. जिथे जिथे मनोजदादा जरांगे पाटील जातील तिथं तिथं चावडी बैठकाचं रूपांतर सभेमध्ये होत आहे. त्यावरून स्पष्ट होत आहे की मराठा समाजामध्ये जी काही आरक्षणाची मागणी आहे ती मागणी तीव्र स्वरूपाची आहे, कारण मराठ्यांच्या भावना आरक्षण संदर्भात ज्या आहेत त्या तीव्र आहेत आणि कुठल्या ना कुठल्या पद्धतीने मराठ्याला आरक्षण देणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीस पासून मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत, आपला जीव पणाला लावत आहेत. सरकार अनेकदा समजुती करत आहे, त्यांना उपोषण मागे घ्यायला लावत आहे, पण अजूनही ठोस काही कारवाई त्यांनी केलेली नाही. सातत्यानं मनोजदादा जरांगे पाटीलला शब्द दिला जातो आहे, परंतु शब्द न पाळण्याचं सरकारनंच ठरवलेलं आहे असं दिसत आहे. कारण अनेकदा उपोषण केल्यानंतर शिष्टमंडळ जाते आहे, शब्द देत आहे, पण सरकार कसल्याही प्रकारचे मराठा आरक्षण संदर्भात जी काही मागण्या आहेत त्या पूर्ण करीत नाही. अगदी मराठा आंदोलकावर जिथे AntarwaliSarati येथे जो काही का लाठी हल्ला झाला होता, त्या लाठी हल्ल्या संदर्भात जे काही AntarwaliSarati आणि मराठी तरुणावर गुन्हे दाखल करण्यात आले होते, ते गुन्हे मागे घ्यावेत असं जी काही मागणी आहे ती सुद्धा सरकारच्या हातात असलेली मागणी सुद्धा अजून सरकारनं पूर्ण केलेली नाही. याच्यावरून असं स्पष्ट होत आहे की सरकारला जे काही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जी काही मागण्या आहेत त्या सहजासहजी पूर्ण करण्याची राजकीय इच्छाशक्ती दिसत नाही. आणि हेच सारं लक्षात आल्यानंतरच मनोजदादा जरांगे पाटील यांनी आता मोठ्या प्रमाणात म्हणजे अखेरीचा सल्ला दिलेला आहे की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे मराठा प्रचंड प्रमाणात येईल आणि तिथं ठिय्या आंदोलन करेल. आणि ते आंदोलन असं असेल की मराठा आरक्षणाबाबत ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण जर नाही केल्या तर माझी अंतर अंतर्यात्रा तिथून येईल, अशा पद्धतीच्या निर्वाणीचा संदेशही मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांनी दिलेला आहे.
जेव्हा मुंबई येथे पाटील गेल्या वर्षी पण एक आंदोलन मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं होतं आणि जेव्हा मुंबईमध्ये गेल्यानंतरच त्यांना सगळे सोयऱ्याचा जो काही अध्यादेश असतो तो अध्यादेश काढण्यात आलेला होता, परंतु अध्यादेश अजूनही लागू केलेला नाही. कारण का तर ती राज्य सरकारची तशी इच्छा दिसत नाही. म्हणजे एखादं आंदोलन कसं चिरडून टाकायचं, त्या आंदोलनाचा कसा प्रभाव कमी करायचा, याचं जे काही तंत्र सरकारने वापरायचे असतात ती तंत्र सरकारने वापरले आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे काही आंदोलन आहे ते शमवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. परंतु जितकं ते आंदोलन सम शमवलं जाईल असा प्रयत्न केला जातोय तसं तसं मराठ्यामध्ये संघटन आणि मागणीची तीव्रता वाढते आहे. तर सगेसोयऱ्यांचा जो काय जी आर काढण्यात आलेला आहे त्याचं अजूनही रूपांतर कायद्यात झालेलं नाही. म्हणजे सगळे सोयऱ्यांचा जी आर आपल्याला मिळाला आहे असं म्हणून मराठा आंदोलक गावोगावी परत आले. अर्थात ते आनंदात होते, ते जल्लोष करत होते, आपल्या आंदोलनाला यश आलं. आणि एखाद्या आंदोलनाला यश येणं त्या आंदोलकांना फार आनंदाची बाब असते. अनेक ठिकाणी जल्लोष आहे ते देण्याची सरकारची तूर्त तरी इच्छा दिसत नाही आणि काहीतरी कारण देऊन ते प्रलंबित ठेवण्याचं धोरण सरकारने आखलेलं आहे. म्हणजे सरकारला जे काही करायचं नाही ते सरकार केल्यासारखं करत आहे. म्हणजे कोणीतरी हाणल्यासारखं करायचं, कोणीतरी रडल्यासारखं करायचं, अशा पद्धतीनं सरकार मराठा आंदोलनाला खेळवत राहिलेलं आहे आणि राज्य सरकारची इच्छा दिसत नाही. म्हणजे एखादा अध्यादेश काढणे आणि तो लागू न करणे, त्याला काहीतरी कारणं देणे आणि त्याचा अनेक कारणातून ते अडकून ठेवणे, लालफितीमध्ये अडकून ठेवणे आणि सर्व मराठा आंदोलकाचे हिरमोड करणे, याच्यातून ही तीव्रता वाढत चाललेली आहे. गावागावामध्ये जी काही चाहुडी बैठका मनोजदादा पाटील आणि त्यांच्या स्वयंसेवकाच्या होत आहेत त्याला प्रचंड पाठिंबा मिळतो आहे. त्याचं कारण हेच आहे की मराठा समाज समाजामध्ये जी काही मराठा आरक्षणाची मागणी आहे ती तीव्र झालेली आहे आणि मराठा संघटन हे अधिकाधिक मजबूत होत जात आहे. आणि मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये जो काही छुपा संघर्ष अनेक जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे त्याचंही कारण आहे आणि सरकारनेच हा संघर्ष अधिक धगधगत राहावा याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मराठा समाजाचं सुद्धा संघटन वाढत आहे याची सुद्धा सरकारला जाणीव आहे की नाही माहीत नाही, पण खचितच ओबीसी आणि मराठा संघर्ष सा सातत्यानं वाढवण्याचं काम सरकार करत आहे, त्याच्यामध्ये तेल टाकण्याचं काम करत आहे. अनेक त्याच्यामध्ये पात्र आणि व्यक्तिमत्व त्यात आणून त्यास भर घातली जात आहे आणि त्याच्यावर हा संघर्ष जर तेवत ठेवायचा जर सरकारचा उद्देश असेल तर खरंच मराठा संघटन संघटनसुद्धा अधिक तीव्र होईल आणि मराठा आंदोलनसुद्धा अधिक व्यापक रूप स्वरूपामध्ये महाराष्ट्राला पाहायला भेटेल असं मला वाटतं. तुम्हाला नक्की काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.